शहाद्यातील मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस. आरोपी ग्रामीण भागातील असून एक लाख सव्वीस हजाराचे तेरा मोबाईल हस्तगत. शहादा शहरातील दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास एका मोबाईल दुकानातून चोरट्यांनी महागडे मोबाईल चोरी केले होते. त्या संदर्भात शहादा पोलीस ठाणे हद्दीतील मोबाईल दुकानदार रामचंद्र बठीजा यांचे मोबाईल शॉपीतून चार चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून फिर्यादी यांचे संमतीशिवाय लबाडांच्या इराद्याने मोबाईल्स चोरून नेले म्हणून शहादा पोलीस ठाणे येथे भान्या संहितेचे कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहादा तालुक्यातील चिरखान गावात एक इसम महागडे मोबाईल फोन स्वस्त दरात विक्री करीत आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेणेकामी चिरखान येथे रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाकडून सदर इसमाचा चिरखान गावी जाऊन शोध सुरू असताना तो मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नरेश उर्फ लाला दादला पावरा, वय तेवीस वर्षे, राहणार चिखली, पोस्ट मंदाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्याचे अंगझडतीत तसेच त्याच्या ताब्यात असलेल्या दोन नवीन मोबाईल बाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचे मोबाईल हे त्याचे साथीदार सुकलाल उर्फ मेंढी मोठा शेमळे, सागर छगन भिल, शंभू कुवरसिंग चव्हाण, सर्व राहणार चिरखान, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांचेसह शहादा शहरातील काशीनाथ मार्केट परिसरातील एका बंद दुकानाचे शटर उचकाडून रात्री चोरी केली असल्याचे सांगितले. तरीवर नमूद आरोपीकडून एकूण एक लाख सव्वीस हजार सातशे रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे एकूण तेरा मोबाईल्स हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले मिळाले असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस आप्पा, पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Mohan Dhamdhere, Purushottam Sonar, Vikas Kapure, Avinash Chavan, Deepak Nhave अशांनी केली आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.